रुग्णांची सेवा हाच ईश्वर धर्म समजून त्यांना मदत करून त्यांची सेवा करणं, असं मत केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी माऊलीनाथ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केलंय. यावेळी शिरूर हवेलीचे लोकप्रिय माजी आमदार अशोक बापू पवार, वडगाव शेरी मतदारसंघाचे आमदार बापूसाहेब पठारे, माजी आमदार जगदीश मुळीक, DYSP Prashant Dhole, Ranjangaon Mahaganpati देवस्थानच्या अध्यक्ष स्वातीताई पाचुंदकर, सरपंच रमेश गडदे, उपसरपंच पूजाताई भुजबळ, शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड आणि परिसरातील अनेक मान्यवर, सोसायटीचे चेअरमन, विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी आमदार अशोक बापू पवार यांनी देशामध्ये गोरगरिबांसाठी ससूनसारखे अनेक ठिकाणी हॉस्पिटल असावं, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांना केंद्रातून मंजुरीसाठी मागणी केली. या प्रसंगी वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे आणि माजी आमदार जगदीश मुळीक यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलंय. या संपूर्ण कार्यक्रमाचं स्वागत डॉक्टर पवन सोनवणे आणि आभार अजिंक्य तापकीर यांनी मानले आहेत.